नमस्कार.
नमस्कार.
मॅडमला मायग्रेनचा प्रॉब्लेम होता, त्यांना कसा रिझल्ट आला, काय आला, आपण त्यांच्या वाणीतून ऐकूया. कोणते प्रोडक्ट वापरले आपण त्यांच्याकडून विचारून घ्या. बोला मॅडम, तुमचं नाव सांगा.
मी वंदना नागपुरे, नाशिकला जेल रोडमध्ये राहते.
हां. हं,
मला मायग्रेन होता 25 वर्षापासून आणि इतका भयानक होता, म्हणजे मला नशेतून इंजेक्शन द्यावं लागायचं, इतका भयानक त्रास होता 25 वर्षापासून.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तर मायग्रेनसाठी मी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही मी किती वेळा फ्लाईट मिस केलेलं आहे.
किती वर्षापासून होता त्रास?
25 वर्षापासून, 25 वर्षापासून.
25 वर्षापासून.
पण त्यासाठी मी खूप म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी मी लाखाच्या पुढं म्हणजे गिनती नाही सांगू शकत मी, पण मी ज्यांनी जे सांगितले ते म्हणजे तुम्ही विचारूच नका मी काय काय केलं ते मायग्रेनसाठी, कारण माझा खूप भयानक मायग्रेन होता.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तर माझ्याकडे जेव्हा हे सनीचे आले, ते रेखा गोसाई मॅडमतर्फे प्रोडक्ट आले माझ्यापर्यंत, तर मी ते वापरले.
अच्छा. हं, हं, हं.
वापरल्यानंतर मला एका वर्षात माझा मायग्रेन मला दर 10 दिवसाला उठायचा, दर 10 दिवसाला मला नशेतून इंजेक्शन घ्यायचं, तेव्हा तो माझा मायग्रेन ठीक व्हायचा.
अच्छा.
तर मला ह्या मायग्रेन आज मला कधीतरी वर्षातून 6 महिन्यातून त्रास होतो, कारण खूप जास्त काही वापरलेला सनेजचे
म्हणजे तुमचं हे आपले प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर जवळजवळ 75-90% तुम्हाला रिझल्ट आला.
रिझल्ट आला. तर मला त्या सनेजचे प्रोडक्ट मी काय काय वापरले, मी अकाई सोनं वापरलं, आपलं अमृत म्हणता येतं आपल्या, तर ते वापरलं आहे.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर नस्य ऑइल वापरलं, त्यानंतर विमोचना वापरलं, त्यानंतर मी बरेचशा म्हणजे प्रोडक्ट पूर्णच वापरते आजकाल.
हं. अच्छा, अच्छा.
आणि मी यांची ID पण ओपन केली, त्यामुळेच केली, कारण मला एवढे चांगले रिझल्ट आले.
हं. हं, हं.
आणि thank you Sunedge, thank you madam.
मग आज madam तुम्हाला 25 वर्षाचा मायग्रेनचा प्रॉब्लेम होता, तुम्हाला तो 25 वर्षापासून मायग्रेनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तर तुम्ही काय सांगू इच्छिता लोकांना की बाबा आपले प्रोडक्ट वापरावे की नाही वापरावे?
हां. नाही, लोकांना हेच माझं म्हणणं आहे की त्यांनी हे सगळे प्रोडक्ट वापरायलाच पाहिजे आणि वापरलेच पाहिजे. ज्यांना त्रास मायग्रेनचा आहे, मी तर सांगते मायग्रेनचा त्रास दुश्मनाला नको, पण तो झालाय, ज्यांनी झाले त्यांनी हे सनेज जॉईन करावा, सनेजचे प्रोडक्ट खावा आणि त्यांनी सुखी जीवन जगावं, हे माझं म्हणणं आहे.
हं.
Thank you Sunedge, thank you madam.